3,14,84,556 रुपयांचा बनविलेला रस्ता गेला वाहून. संबंधित अधिकारी आणि नगर परिषद पुसदने घेतले चक्क झोपेचे सोंग. पुसद शहरात नगर परिषद मार्फत शासनाकडून मिळालेले करोडो रुपये खर्च करून सिमेंट रस्ते बनविण्यात आले आहे. परंतु सदर सिमेंट रस्ते हे किती चांगल्या आणि उत्कृष्ट प्रतीचे बनविले गेले आहे हे तर आपल्या सर्व जनतेच्या डोळ्यासमोर आहेच. पुसद शहरात मुखरे चौक ते गांधी चौक यामधील सिमेंट रस्ता हा 3,14,84,556 रुपये खर्च करून काही महिन्या अगोदरच बनविण्यात आला होता. परंतु सदर रस्त्याचा दर्जा हा एका पावसातच सर्वांना समजला. सदर रस्ता हा काही महिन्यातच फुटला असून रस्त्यावरील संपूर्ण गिट्टी वर आली आहे. याकडे मात्र नगर परिषद मुख्याधिकारी आणि संबंधित अधिकारी हे जाणून बुजून दुर्लक्ष करून बसले आहे. सदर रस्त्याचे काम हे PK Jadhav construction कंपनीला देण्यात आले होते व सदर कंपनीने हे काम नाझीम या ठेकेदाराला दिले आणि सदर नाझीम या ठेकेदाराने रस्ता हा किती योग्य आणि चांगल्या प्रकारे बनविला आहे हे सर्वांसमोर उघड झाले आहे. विशेष बाब म्हणजे पुसद शहरातील रस्त्याचे काम हे कोणत्याही कंत्राटदाराला देण्यात आले तरी ते रस्त्याचे काम मात्र नाझीम हा एकच ठेकेदार करतो, हे मात्र विशेष. वास्तविक पाहता पुसद नगर परिषदमध्ये शहराच्या विकासाची नाही तर फक्त टक्केवारी घेऊन कामे वाटण्याची ओढ लागली आहे. नगर परिषद पुसदमध्ये एखाद्या कामाची निविदा निघते, त्यानंतर सदर कामाची कोण किती टक्केवारी घेईल हे ठरविले जाते. त्यानंतर जी कन्स्ट्रक्शन कंपनी नगर परिषदला टक्केवारी देईल त्यांना सदरचे काम दिले जाते. सदर कामाची टक्केवारी देऊन काम घेतलेली कन्स्ट्रक्शन कंपनी हे तेच काम एका दुसऱ्या ठेकेदाराला स्वतः टक्केवारी घेऊन काम देऊन टाकतात आणि तो ठेकेदार मग त्याला जास्तीत जास्त किती पैसे वाचविता येईल याचा प्रयत्न करतो आणि अशा निकृष्ट दर्जाचे काम करून नगर परिषदमधून बिले काढून घेतात. आणि विशेष बाब म्हणजे सदर रस्त्याची कोणतीही चौकशी किंवा क्वालिटी कंट्रोल विभागाकडून तपासणी न करता सदर ठेकेदाराची संपूर्ण बिले ही काढली जाते, ही किती आश्चर्याची बाब आहे. अशीच टक्केवारी घेऊन सध्या सर्व कामे पुसद शहरात सुरू आहे. विशेष बाब म्हणजे स्वतः नगर परिषद मुख्याधिकारी साहेबांच्या घरासमोरील बनलेला सिमेंट रस्ता सुद्धा काही दिवसातच फुटला आहे, तरी सुद्धा मुख्याधिकारी यांना सदर रस्ता दिसत नाही, ही गोष्ट काही लक्षात न येण्यासारखी आहे.
मुखरे चौक ते गांधी चौक या रस्त्याबाबत दिनांक 3 जून 2024 रोजी नगर परिषद पुसद यांच्याकडे रीतसर तक्रार सुद्धा देण्यात आली आहे. परंतु एक महिना उलटूनही सदर तक्रारीवर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. उलट संबंधित ठेकेदाराला वाचविण्याचा प्रयत्न मात्र सुरू झाला आहे. नगर परिषदेचे सर्व कामे ही टक्केवारी देऊन घेऊनच केली जातात. मग अशा निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्यावर कोण कारवाई करणार? या टक्केवारीच्या कारणाने आणि अशा निकृष्ट दर्जाच्या कामाने सामान्य जनता मात्र त्रस्त झाली आहे. जनतेचे करोडो रुपये नगर परिषद पुसद ही वाया घालत आहे. मागील 5 वर्षात नगर परिषदकडून बनविण्यात आलेला एकही रस्ता फार काळ टिकला नाही. यात मग मुखरे चौक ते गांधी चौक हा रस्ता असो किंवा महात्मा फुले चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक हा रस्ता असो किंवा इतर कोणताही रस्ता असो, सर्व रस्ते हे निकृष्ट दर्जाचे बनविले गेले आहे आणि सदर रस्त्याची बिले सुद्धा काढून घेण्यात आली आहे. आता संबंधित कंत्राटदार आणि भ्रष्ट अधिकारी यांच्या विरुद्ध सामान्य जनतेने एकत्र होऊन आंदोलन करणे गरजेचे आहे.